एक शर्ट विकत घ्या आणि त्याच्यावर मिळवा चक्क नऊ शर्ट अगदी मोफत आणि एका जीन्सवर मिळवा चक्क तीन जीन्स अगदी मोफत. आम्ही आलोय नवी पेठेमधील apachie mens ware मध्ये. हा धमाकेदार ऑफर तीस, एकतीस आणि एक जॅनपर्यंत असेल आणि या ऑफरमध्ये तुम्हाला ट्रेंडी आणि फॅशनेबल शर्ट्स पाहायला मिळतील. असे व्हरायटीज तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. आणि हा, जीन्समध्ये सुद्धा तुम्हाला अनेक व्हरायटीज पाहायला मिळतील. मग अशा धमाकेदार ऑफरचा लाभ घ्यायला तुम्ही चुकूनही विसरू नका.
एका शर्टवरती नऊ शर्ट अगदी मोफत. मी आलोय नवी पेठेतील apachie mens ware येथे. प्लेन, पॉपकॉर्न, डबल पॉकेट असे अनेक व्हरायटीज अवेलेबल. आताच खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. तसेच एका जीन्सवरती तीन जीन्स फ्री. यांच्याकडे व्हरायटीज ऑफ जीन्स तुम्हाला पाहायला मिळतील. मग आताच तुमच्या मित्राला ही रील शेअर करा.
नवीन वर्ष कसं साजरं करायचं? असं एक शर्ट घ्या आणि मिळवा नऊ शर्ट मोफत. तसेच एका जीन्सवर तीन जीन्स फ्री.
ए हेलो, पहचान कौन? हाँ, वो मछली हूँ मैं.
ही ऑफर तीस, एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीपर्यंतच आहे. तर आपल्या नवी पेठमधल्या अपाचीला एकदा नक्की भेट द्या आणि या ऑफरचा लाभ घ्या.